मुंबईकर आठवड्याची सुरुवात करण्यासाठी आज घराबाहेर पडला. डबा आणि छत्री घेऊन आपली बॅग सांभाळत तो रस्त्यावर उतरला खरा, पण मुसळधार पावसानं त्याची वाटच अडवली. अनेक भागांमध्ये अक्षरशः गुडघाभर पाणी साचल्यामुळं चाकरमान्यांना तारेवरची कसरत करावी लागली. काही भागात वाहतुकीचा प्रचंड मोठा खोळंबा देखील झाला. त्यामुळे रस्त्यांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. मुंबईला पावसानं कसं झोडपून काढलं पाहूयात, हे सांगणारा हा ए टू झेड रिपोर्ट. मुंबईला पावसानं असं काही झोडपून काढलं की मुंबईकरांची अक्षरशः त्रेधा तिरपीट उडाली आहे. मुंबईतल्या जे जे फ्लायओव्हर भागात तर गुडघाभर पाणी साचलं होतं. आणि या पाण्यातूनच वाट काढत गाड्या मुंग्यांसारख्या पुढे सरकत होत्या. तर दुसऱ्या बाजूला रस्त्यावर प्रचंड मोठी वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. केईएम हॉस्पिटलच्या परिसरातही पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचलं, ज्यामुळे वाहतुकीची कोंडी तर झालीच, पण त्याचबरोबर येणाऱ्या जाणाऱ्या मुंबईकरांनाही पाण्यातून वाट काढावी लागली. ज्या दादर चौपाटीवर महाराष्ट्रभरातून लोक येत असतात तिथंही जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. पावसाळा म्हटलं की मुंबईकरांना सर्वात आधी आठवतो तो हिंदमाता परिसर. हिंदमाता परिसरात दरवर्षी पाणी तुंबतं आणि वाहतुकीचा मोठा खोळंबा होत असतो. यावर्षीही तशीच अवस्था झाली आहे. मुंबईत जाण्यासाठी ज्या रस्त्याचा वापर मुंबईकर करत असतात त्यात सर्वात महत्त्वाचा भाग असतो किंग्ज सर्कलचा. तर या किंग्ज सर्कल भागातही पावसामुळे दाणादाण उडाली. मरीन लाईन्स भागात एका बाजूला समुद्र उधाणलेला होता, तर दुसरीकडे पावसानं अक्षरशः तांडव सुरू केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथंही मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यामुळं कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांची त्रेधा तिरपीट उडाली आणि रस्त्यांवर वाहनांच्या रांगा लागल्या.
वांद्रे भागातही कालपासनं सुरू झालेल्या पावसानं जराही उसंत घेतली नसल्यामुळं रस्त्यांवर पाणी साचलं आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. तर दुसरीकडे जिला मुंबईची लाईफलाईन समजलं जातं त्या मुंबईच्या लोकलच्या वेळापत्रकाचे सुद्धा तीन तेरा वाजले. इंडिकेटरवरचे आकडे आणि ट्रेनची प्लॅटफॉर्मवर येण्याची वेळ यांचा पाठशिवणीचा खेळच सुरू होता. रेल्वेचे ट्रॅक तर पावसाच्या पाण्यात बुडून गेले होते. त्यातूनही वाट काढत लोकल या कासव गतीनं धावत होत्या. प्लॅटफॉर्म होते की वॉटर पार्क असं वाटावं अशी परिस्थिती होती. त्यामुळे प्लॅटफॉर्मवर प्रवाशांची तुफान गर्दी झाली. तर अशा पद्धतीनं रविवारची सुट्टी घरात घालवून आराम करून मुंबईकर बाहेर पडला आणि आठवड्याची सुरुवात करू लागला. तर त्याच्या वाटेत मुसळधार पावसानं पाण्याचा मोठा लोंढाच निर्माण झाला आणि आता हा पाऊस कधीपर्यंत अशीच वाट अडवत राहणार असा सवाल मुंबईकरांना पडला आणि प्रत्येक मुंबईकराच्या तोंडात एकच वाक्य होतं, पावसानं ठरवलं आता थांबायचं नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.